मंडळी, सध्या stree 2 न बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. त्यातला सरकटा वातावरण टाईट करतोय. याच्या आधी munjya मार्केट जाम केलं होतं आणि असे लई सिनेमे आत्तापर्यंत आपल्याला कुठला ना कुठलं भूत देऊन गेलेत. आत्ता V F X, cinematic effect, सुधारलेलं तंत्रज्ञान यामुळं आजकालचे हॉरर सिनेमे सुपरहिट ठरतात. पण ऐंशी नव्वदच्या दशकात असे कुठले स्पेशल इफेक्ट नसताना bollywoodनं आपल्याला असे पिक्चर दिलेत जे आज जरी बघायचं म्हटलं तरी भर थंडीत घाम फुटतो. नवरीचा पोशाख घातलेल्या महिलांना पळवून नेणारा jaani dushman मधला राक्षस बघितला की बारकी पोरं डायरेक्ट कोमात जायची. या jaani dushman सोबतच प्यासी आत्मा, पुराणी हवेली असे बरेच हॉरर सिनेमे त्यावेळी प्रदर्शित झाले. आणि त्यातलाच आणखीन एक सिनेमा म्हणजे veerana. या veerana चित्रपटात जिनं भूताची भूमिका केली ती रातोरात स्टार झाली, जिच्या मागं खुद्द अंडरवर्ल्ड डॉन dawood ibrahim येडा झाला होता. ती अभिनेत्री म्हणजे Jasmin Dhunna. पण तो पिक्चर आला आणि तेव्हापासून जॅस्मिन जी गायब झाली ती अजून गायबच आहे. काय आहे जॅस्मिन भुन्नाची स्टोरी हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात कॅरी ऑन मराठी. तर मंडळी, एकोणीसशे अडुसष्ट मध्ये एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात जॅस्मिनचा जन्म झाला. लहानपणापासून तिला चित्रपट पाहण्याची आणि अभिनय करण्याची आवड होती. एकदा शाळेत असताना सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तिनं सहभाग घेतला होता. त्यावेळी ती वयाच्या अवघ्या अकरा वर्षांची होती. त्या कार्यक्रमासाठी त्या काळचे प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक n d kothari उपस्थित होते. n d कोठारींना जॅस्मिनची नाटकातील भूमिका प्रचंड आवडली की त्यांनी नाटक संपताच तिला एका चित्रपटाची ऑफर दिली. आपल्या मुलीचं वय इतकं लहान असताना तिनं चित्रपटात काम करू नये असं जॅस्मिनच्या आई-वडिलांना त्यावेळी वाटत होतं. पण n d कोठारींनी त्यांना समजावलं आणि ज्या चित्रपटात जॅस्मिनला रोल मिळत होता त्या चित्रपटात मुख्य भूमिका असणाऱ्या अभिनेत्याचं नाव सांगितलं आणि ते नाव ऐकून जॅस्मिनचे आई-वडील लगेचच जॅस्मिनने चित्रपटात काम करण्यासाठी तयार झाले. तो चित्रपट होता सरकारी मेहमान आणि अभिनेता होता त्या काळातला सुपरस्टार विनोद खन्ना. अभिनयाचं कोणतंही प्रशिक्षण न घेतलेल्या या लहान मुलीनं केलेला तगडा अभिनय पाहून सगळ्यांना धक्का बसला होता. पण या चित्रपटानं म्हणावी अशी कमाई केली नाही आणि त्यासोबतच या चित्रपटानंतर जॅस्मिनच्या कुटुंबियांनी तिनं आधी शिक्षण पूर्ण करावं यासाठी तिच्या अभिनयाला स्वल्पविराम देण्याचा निश्चय केला. पण जॅस्मिन मात्र या सगळ्यापासून दूर राहू शकली नाही. घरच्यांनी अभिनयाला विरोध केला, पण शिक्षण पूर्ण करत करत ती मॉडेलिंग करू लागली. कॉलेजच्या दिवसात तिला अनेक मोठमोठ्या जाहिराती मिळाल्या आणि या जाहिरातींमुळं ती पुन्हा एकदा नावारूपाला येऊ लागली. आणि यातच तिला पुन्हा एकदा n d कोठारींचा एके दिवशी फोन आला. त्यांना त्यांच्या आगामी डिव्होर्स या चित्रपटासाठी एक देखणी मुलगी पाहिजे होती आणि या फोनमुळं जॅस्मिनचा चित्रपटातला प्रवास पुन्हा एकदा सुरू झाला. जॅस्मिनचा हा सिनेमा सुद्धा बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला, पण चर्चा झाली तिच्या सौंदर्याची आणि याच सौंदर्याच्या जोरावर तिला रामसे ब्रदर्स प्रोडक्शनचा एक चित्रपट मिळाला. रामसे ब्रदर्स आपल्या हॉरर चित्रपटांमुळे फेमस होते. त्यांचे बहुतांश सिनेमे बी आणि सी ग्रेड्समध्ये असल्यामुळं त्यांचे चित्रपट अडल्ट कॅटेगरीमध्ये मोडत असायचे.
आतापर्यंत त्यांनी केलेल्या सतरा हॉरर चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर कल्ला केला होता. पण या सतराही सिनेमात भूताची भूमिका केली होती पुरुषानं. आणि आता त्यांना veerana नावाचा असाच सिनेमा करायचा होता, पण ज्यासाठी त्यांना भूताच्या रोलसाठी एक सुंदर तरुणी पाहिजे होती. रामसे ब्रदर्सनी जस्मिनला हा रोल ऑफर केला, पण त्यात अट होती बोल्ड सीन्स करण्याची. मोठ्या चित्रपटाची वाट पाहणाऱ्या जस्मिननं क्षणात ही ऑफर स्वीकारली. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात झाली. दोन वर्षात सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालं, पण या चित्रपटावर सेन्सरची तांगती तलवार होती. तब्बल आठ महिने या चित्रपटावर सेन्सरची कात्री चालत होती. एक दोन नाही, चित्रपटातील तब्बल सेहेचाळीस सीन्स कट केले गेले आणि अखेर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा चित्रपट रिलीज झाला. या वीरानानं बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातला. काही लोक चित्रपटाचं हॉरर कथानक बघण्यासाठी चित्रपट बघायचे, तर काही लोक चित्रपटाच्या पोस्टरवरील जॅस्मिनचा फोटो बघून. या चित्रपटामुळे जॅस्मिनचा करिअर पीक पॉईंटवर आलं होतं. या चित्रपटातून तिला मिळालेल्या प्रसिद्धीमुळे पुढे तिला अनेक सिनेमे ऑफर झाले. त्यातल्या बऱ्याच ऑफर्सवर तिने साईन सुद्धा केल्या. पण हीच आपली सुंदरता तिच्या पुढे झालेल्या दुरावस्थेचं कारण बनली. त्या काळात भारतात अंडरवर्ल्डचा दबदबा होता. अंडरवर्ल्डमधल्या गुन्हेगारांच्या सांगण्यावरून चित्रपटांमध्ये अभिनेत्रीला आणलं किंवा बाहेर काढलं जायचं. याच अंडरवर्ल्डचा डॉन dawood ibrahim जॅस्मिनच्या सौंदर्यावर फिदा झाला होता. असं सांगितलं जातं की दाऊदने जॅस्मिन आपल्यासोबत राहावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यासाठी त्यानं जॅस्मिनला अनेक वेळा धमक्या सुद्धा दिल्या होत्या आणि तेव्हापासून वीरानामध्ये दिसलेली Jasmin Dhunna परत कधीच दिसली नाही. अनेक जण सांगतात की तिनं दाऊदकडून होणाऱ्या त्रासाबद्दल पोलीस कंप्लेंट सुद्धा केली होती, पण त्या काळात दाऊदची इतकी दहशत होती की पोलीस सुद्धा तिची काहीच मदत करू शकले नाहीत. आणि मग पुढं जी ती गायब झाली ती परत कधी दिसलीच नाही. तिनं साईन केलेले सगळे चित्रपट सोडून ती गायब झाली. मग कुणी म्हणू लागलं की दाऊदच्या माणसांनी तिला किडनॅप केलं असेल, तर कुणी म्हणू लागलं दाऊदच्या भीतीनं तिनं भारत सोडून बाहेरच्या देशात पळ काढला आणि ती अज्ञातवासात राहू लागली. पुढे तिच्या जवळच्या लोकांनी नंतर सांगितलं की असं काही झालंच नव्हतं. खरं तर तिला चित्रपट मिळू नये म्हणून तिचं नाव दाऊद इब्राहिमशी जोडून तिचं करिअर खराब करण्यासाठी केलेला हा सारा कट होता. दोन हजार सतरामध्ये सुद्धा veerana चित्रपट बनवणारे श्याम रामसे म्हणाले होते की ती जिवंत आहे आणि ती मुंबईतच आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जॅस्मिनचं आपल्या आईवर प्रचंड प्रेम होतं आणि आपली आई आजारी असल्यामुळं तिनं पुढं चित्रपटात काम करणं सोडून दिलं आणि पूर्ण वेळ ती आपल्या आईची सेवा करू लागली आणि नंतर तिच्या आईचं दुःखद निधन झालं. पण या धक्क्यामधून जॅस्मिन मात्र सावरू शकली नाही आणि ती एकांतात राहू लागली. मंडळी, यानंतर सुद्धा जॅस्मिन धुन्नाविषयी अनेक थेरी आल्या, अनेक थेरी निघून गेल्या, पण जॅस्मिनचा ठाव ठिकाणा अजूनही लागलेला नाहीये. आज पस्तीस वर्ष उलटून गेली, पण वीरानामधून स्टार झालेली Jasmin Dhunna गायब आहे, ती गायबच आहे. अनेकांनी मुंबईतल्या वर्सोवामध्ये तिचं घर आहे असे सुद्धा दावे केले, पण त्यातला एकही दावा आजपर्यंत खरा ठरला नाही.
पण आजही जुन्या हॉरर सिनेमांचं नाव निघतं त्यावेळी Veeranaमधल्या जॅस्मिनचं नाव समोर आल्याशिवाय राहत नाही. तर मंडळी, अवघ्या तीन सिनेमा केलेल्या आणि आपल्या सौंदर्याच्या आणि अभिनयाच्या जोरावर सुपरस्टार झालेल्या जॅस्मिन धुन्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच तिला दाऊदच्या माणसांनी गायब केलं की मग तीही एक अफवा होती? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. शिवाय तुमचे आवडते जुने हॉरर चित्रपट कोणते ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच नवीन नवीन किस्से पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.